MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, संसदेमध्ये अधिवेशन सुरू आहे, सत्र सुरू आहे. संसदेमध्ये लोकसभेमध्ये वक्फ बिलावर नियंत्रण यावं यासाठी एक सुधारणा बिल सादर करण्यात आलं, ज्यावरून खूप गजब दोन दिवसामध्ये झालेला आहे. अपेक्षेप्रमाणे इंडी आघाडी आणि त्यांच्यासोबत असणारे जे खासदार आहेत या सगळ्यांनी वक्फ बिलाला विरोध केलेला आहे. मात्र संसदेच्या लोकसभेच्या सभागृहामध्ये हे बिल पास झालं. कसं? तर या बिलाच्या विरोधामध्ये दोनशे बत्तीस मतं पडली, मात्र बिल पास व्हावं यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली आणि मग हे वरच्या सभागृहामध्ये सादर करण्यासाठी गेलं, म्हणजेच राज्यसभेवर. आता राज्यसभेवर तिथे कोण कोण बसलेलं आहे? तर उबाठाचा भोंगा आहे नऊ वाजताचा, प्रियंका चतुर्वेदी सारखी बाई आहे जिला मराठी अजिबातच येत नाही आणि ती बाई मीडियासमोर येऊन बाईट देते की महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना मराठी आलीच पाहिजे. एकीकडे uddhav thackeray असं म्हणतात की मुझे मराठी नहीं आती है, असा आवाज आला की कानाखाली आवाज काढा, आणि तिथेच यांची हीच खासदार असलेली महिला म्हणते की मला मराठी येत नाही, तेव्हा कृपा करून मराठीतून बोलू नका, मला हिंदीतून प्रश्न विचारा. मीडियावर यांचा असा बाईट असतो. दुसरीकडे भोंगा राऊत ओरडून ओरडून सांगत आहेत की वक्फ बिलाचा आणि हिंदुत्वाचा काहीही संबंध नाही. हे लोक असल्या भ्रामक कल्पना पसरवण्यामध्ये माहीर आहेत मित्रांनो. मात्र यांचा हाच भुरटेपणा आणि खोटारडेपणा उघडा पाडूयात. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ जरा लक्षपूर्वक ऐका आणि काळजीपूर्वक बघा. भोंगा राऊताचं म्हणणं असं आहे की वक्फ बोर्डाचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. खरं तर हे म्हणण्यामागे यांचा उद्देश काय आहे तर बघा, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आणि तुम्ही वक्फ बोर्ड बिलामध्ये ज्या सुधारणा आणत आहात त्यावरून तुम्हाला मुस्लिमांचा पुळका आलेला आहे, मुस्लिम मतांसाठी आता तुम्ही हे करत आहात आणि तुम्ही जेव्हा मुस्लिमांसाठी, गोरगरीब मत मुस्लिम लोकांसाठी जेव्हा काम करताय तेव्हा तुम्ही कुठल्या तोंडाने आम्हाला सांगता की आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणून. आता सगळ्यात पहिले आपण आहे ना हिंदुत्व आणि वक्फ बोर्ड यांचा कसा संबंध आहे हे या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करूया. कदाचित यांच्या कानावर या गोष्टी पडल्या तर यांना लक्षात येईल की हिंदुत्व आणि वक्फ यांचा संबंध आहे. ही जी ओरड उबाठा गटाचे हे बुरटे लोक करतायत ना की वक्फचा आणि हिंदूचा काय संबंध आहे, तर ऐका.
अहिल्यानगरमध्ये श्री क्षेत्र मढी नावाचं एक तीर्थक्षेत्र आहे. कानिफनाथ महाराजांचं, स्वामींचं खूप छान असं हेमाडपंथी मंदिर आहे. आता हे हेमाडपंथी मंदिर किती पुरातन असेल, किती जुनं असेल, मात्र या मंदिरावर वक्फ बोर्डाने दोन हजार पाच साली दावा केला. या मंदिराची जवळपास चाळीस एकर जमीन सुद्धा वक्फ बोर्डाने दावा करून ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा खटला, ही सुनावणी प्रलंबित आहे. कानिफनाथ महाराजांच्या मंदिराच्या ट्रस्टचे जे ट्रस्टी आहेत ते दोन हजार पाच पासून लढा देत आहेत. लातूरमध्ये, नांदेड भागामध्ये दोनशेच्या वर शेतकऱ्यांच्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा दाखल करून त्या ताब्यात घेतल्या. आता हे जे शेतकरी आहेत हे कोण आहेत? हे हिंदू नाहीत का? हे कोणते हिब्रू लोक आहेत का? हे हिंदूच आहेत ना? कानिफनाथ महाराजांचं मंदिर हे हिंदूंचं नाही आहे का? हे कोणाचं आहे? तो काय दर्गा आहे का? पवित्र मंदिर आहे ते, ज्याला हजारो वर्षांची परंपरा आहे. शेकडो हजारो वर्षांची परंपरा असलेलं आणखी एक मंदिर आहे आपल्याकडे beed मध्ये, ज्याला कंकालेश्वर म्हटलं जातं. या कंकालेश्वर मंदिरावर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा दाखल केला. आता बोला. आणि ही गोष्ट amit shah यांनी आपल्या भाषणातून सुद्धा जाहीरपणे सांगितली, आणि तरीही हे उबाठा गटाचे नालायक नेते असं म्हणत आहे की वक्फ बोर्डाचा आणि हिंदुत्वाचा काहीही संबंध नाही. खरं तर हिंदुत्वाचा आणि या उबाठा गटाचाच काही एक संबंध उरलेला नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की वक्फ बिल जे आहे या बिलाचा फायदा हिंदूंना होणार तो कसा? तर हा कायदा जेव्हा आज राज्यसभेमध्ये पास होईल, जेव्हा वक्फ बोर्डावर नियंत्रण येईल, तेव्हा तुमच्या घरांवर वक्फ बोर्ड आता दावा करू शकणार नाही. हिंदूंनो लक्षात घ्या, तुमच्या मंदिरांवर हे आता दावा करू शकणार नाहीयेत. वाचली घरं तुमची. अबकी बार चारसो पारची फार खिल्ली उडवली ना, भोगा कर्माची फळं. शरद पवारांचे ते राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे खासदार लंके आणि सुप्रिया सुळे या वक्फ बिलाच्या विरोधामध्ये गेलेले आहे. म्हणजे हे जे बिल पास व्हायचं आहे त्याच्या विरोधात ते लोक आहेत, त्यांनी भाषणं ठोकली. शिवाजी महाराज यांच्याप्रमाणे जर तुम्ही कार्य करणार असाल तर आम्ही करणार, तुम्हाला सपोर्ट करू, किंवा ज्याप्रमाणे त्यांनी स्वराज्य निर्माण केलं तसं तुम्ही जर करणार असाल तर तसा विचार करा, असं लंके बोलून गेले आपल्या भाषणामध्ये. मात्र लोकसभेचे जे स्पीकर आहेत त्यांनी यांची चांगली तासली. ते सरळ बोलले, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला शिका सगळ्यात अगोदर. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते हिंदवी स्वराज्य आहे, हे विसरून चालणार नाही. तुम्हाला लाज वाटते का हो? हिंदवी स्वराज्य म्हणण्यासाठी शरम वाटते का तुम्हाला? की आता हिरव्या मतदारांच्या तुम्ही इतके आहारी गेलेला आहात की तुम्हाला शिवप्रताप सुद्धा आठवत नाही. संभाजी महाराज यांचा जसा छळ करून खून करण्यात आला, त्या खुनी औरंग्याच्या कबरीचं उदात्तीकरण करतात कशासाठी? मित्रांनो, एक गोष्ट इथे नीट लक्षात घेण्यासारखी आहे की हे वक्फ बिल नेमकं काय आहे. या वक्फ बिलाचा फायदा आतापर्यंत कोणाकोणाला झालेला आहे? तर सर्वसामान्य मुस्लिम जे आहेत त्यांना या वक्फाचा आजपर्यंत काहीही फायदा झालेला नाही. कुठल्या मुस्लिम तरुणाला किंवा मुस्लिम महिलेला या वक्फ बोर्डाचा फायदा झालाय त्यांनी स्पष्ट करून दाखवावं. तर याचा फायदा कोणाला झालेला आहे? वक्फ बोर्डावर जे यांचे मोठे मोठे मासे बसले, जे जो मगरमच्छ बैठे आहे ना ऊपर, त्यांनी परस्पर ह्या सगळ्या जमिनी विकलेल्या आहेत आणि मलिदा खणलेला आहे. सर्वसामान्य मुस्लिमांना वक्फ बोर्डचा काहीही फायदा झालेला नाही आजपर्यंत तरी. असं निदर्शनास आलेलं नाहीये की वक्फची इतकी प्रॉपर्टी आहे, वक्फकडे इतका पैसा आहे, तरी सुद्धा कुठल्याही अब्दुल्ला किंवा अमीनाला याचा फायदा झालेला नाही. तर याचा फायदा कोणाला झालेला आहे? सज्जाद नोमानी सारख्यांना. हे सुद्धा मुस्लिमांनी लक्षात घेण्यासारखं आहे. हिंदुत्व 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 uddhav thackeray खूप करतात ना, उद्धव ठाकरेंचेच खासदार वक्फचं समर्थन करतायत आता, लोकसभेमध्ये असो किंवा राज्यसभेमध्ये असो. स्वतः uddhav thackeray मीडिया समोर आले आणि मीडिया समोर येऊन यांनी पुन्हा एकदा यांचं प्रगाढ ज्ञान प्रदर्शित करण्याचा प्रयत्न केला, ज्याची उकल पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही करूनच दाखवणार आहोत तुम्हाला. मात्र आजचा हा व्हिडिओ जो होता हे फक्त इतकंच सांगण्यासाठी होता की वक्फ बोर्डाचा आणि हिंदुत्वाचा संबंध आहे. uddhav thackeray आणि यांचे जे भंपक नेते आहेत ना सगळे, ज्यांनी हिरवी शाल अंगावर पांघरून घेतलेली आहे, यांच्या नादी अजिबात लागू नका. हे खोटा नरेटिव्हच पसरवत राहणार आहेत आयुष्यभर, जन्मभर. यांच्या नादी अजिबात लागू नका मित्रांनो, कारण वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती जाणून घेतल्याशिवाय अजिबातच व्यक्त होऊ नका, हे आमचं आग्रही म्हणणं आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की वक्फचा आणि हिंदुत्वाचा खूप जवळचा संबंध आहे. मित्रांनो, हे बिल पास व्हावं ही प्रभू श्री रामाच्या चरणी आमची मनापासून प्रार्थना आहे, कारण हे घडल्यानंतर तुम्हा आम्हा हिंदूंची घरं वाचणार आहेत.
विचार करा, जर खरंच चारशे पार असताना तर आज राज्यसभेमध्ये यांची दानादान उडाली असती. पण असो, मोदी साहेबांवर अजूनही आमचा विश्वास आहे, amit shah साहेबांवर आमचा विश्वास आहे, devendra fadanviसांवर आमचा विश्वास अजूनही कायम आहे. आणि हे तिघ जण मिळून नक्कीच या देशाची आणि राज्याची ही जी हिरवीकरण करणारी ही जी मंडळी आहे यांच्या तावडीतून सोडवतील आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला, याची आम्हाला खात्री आहे. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. हिंदुत्व आणि वक्फ बोर्ड यांचा संबंध ह्या पुचाट उबाठा गटाच्या अचाट अफाट निर्बुद्ध नेत्यांना आणि भरकट मेल्या यांच्या वडापाव सैनिकांना समजावा म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना धडाडीने सुरू झालेल्या आहेत. आपण आठ तारखेला एक मोठी योजना आणि उपक्रम जाहीर करणार आहोत. मात्र जिसका साथ उसी का विकास याच तत्वावर आपण या योजना राबवत आहोत. म्हणजे जे कोणी प्रपंच परिवाराचे सदस्य आहेत, सभासद आहेत, संघटक आहेत, त्यांच्याचसाठी या योजना असणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना, परिवार मोठा होण्यासाठी मदत करा, सहकार्य करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना फायदा होईल आणि बळकटी सुद्धा मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.